महापुरुषांविषयी तसेच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे व त्यांच्या पत्नी रजनी सावकारे यांच्याविषयी फेसबुकवर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या भूषण पाटील याला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी सावित्रीच्या लेकी ग्रुपच्या संस्थापिका अध्यक्षा मंदाकिनी केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गुरुचंद्रमणी बुद्धिस्ट संस्थेचे अध्यक्ष जी बी रायपुरे, सचिव S S Kedare, B D Jadhav, Santosh Sonawane यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
बोला मॅडम.
निवेदन द्यायचं आहे की वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि पोलीस प्रशासनाबद्दल, आपले कॅबिनेट मंत्री त्यांच्याबद्दल, तर त्याला कडक कडक कडकातली कडक कारवाई करायला पाहिजे होती.
हां हां. चालू, पोलिसांनी घेतले ना त्याला ताब्यात.
हो हो असे माते म्हणजे भुसावळमध्ये तिसऱ्यांदा झालेले आहे असे.
हो, करतो. हां.
घ्या, बाय. हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. माझे नाव मंदाकिनी केदारे. आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी ग्रुप आणि गुरुचंद्रमणी बुद्धिस्ट सोसायटीचे आम्ही सर्व सभासद पदाधिकारी सर्व आज इथे जो भूषण पाटील आहे त्याने जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी त्याने अश्लील भाषेमध्ये विटंबना केलेली आहे, तसेच आपले भुसावळ नगरीचे वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे, रजनीताई सावकारे यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. जगन भाऊ सोनवणे यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे निवेदन सादर करायला आलेलो आहोत सर्वजण. तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी आमची सर्व भगिनींची, सर्व मैत्रिणींची इच्छा आहे. या घटनेचा आम्ही सावित्रीच्या लेकी ग्रुपतर्फे निषेध करतो.